नमस्कार मित्रांनो, marathi news YouTube चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. सर्वप्रथम आपण यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब व बाजूच्या बेल आयकॉनला प्रेस करा. राज्य कर्मचाऱ्यांच्या बाबतीत राज्य सरकारच्या वित्त विभागामार्फत दिनांक एकोणीस डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी अत्यंत महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे. या संदर्भातील सविस्तर शासन निर्णय या व्हिडिओच्या माध्यमातून पुढीलप्रमाणे जाणून घेऊयात. वित्त विभागमार्फत दिनांक एकोणीस डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी निर्गमित करण्यात आलेल्या शासन निर्णयानुसार नमूद करण्यात आले आहे की शासन परिपत्रक वित्त विभाग दिनांक अठ्ठावीस जून दोन हजार तेवीसनुसार दिनांक तीस जून रोजी सेवानिवृत्त होणाऱ्या राज्य शासकीय कर्मचाऱ्यांना दिनांक एक जुलै रोजीची काल्पनिक वेतनवाढ अनुज्ञेय केली आहे. त्याच धर्तीवर दिनांक एकतीस डिसेंबर रोजी सेवानिवृत्त होणाऱ्या राज्य शासकीय कर्मचाऱ्यांना दिनांक एक जानेवारी रोजीची काल्पनिक वेतनवाढ अनुज्ञेय करण्यात येत आहे. त्यानुसार शासन परिपत्रक वित्त विभाग दिनांक अठ्ठावीस जून दोन हजार तेवीसमधील सूचना दिनांक एकतीस डिसेंबर रोजी सेवानिवृत्त होणाऱ्या राज्य शासकीय कर्मचाऱ्यांनाही लागू करण्यात येत आहे. सर्व विभागांनी दिनांक एकतीस डिसेंबर रोजी सेवानिवृत्त होणाऱ्या कर्मचाऱ्यांच्या बाबत दिनांक अठ्ठावीस जून दोन हजार तेवीस रोजीच्या शासन परिपत्रकातील सूचनाप्रमाणे कार्यवाही करण्याचे निर्देश देण्यात आले आहे. तसेच दिनांक एक जानेवारी रोजी वेतनवाढ देण्याची तरतूद सातवा वेतन आयोगात दिनांक एक जानेवारी दोन हजार सोळापासून अंमलात आली असल्याने सदर तरतूद केंद्र शासनाच्या धर्तीवर दिनांक एक जानेवारी दोन हजार सोळापासून लागू करण्याचे निर्देश देण्यात आले आहे. या संदर्भातील हा सविस्तर शासन निर्णय डाउनलोड करण्याकरिता डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक देण्यात आलेली आहे, त्यावर क्लिक करून हा सविस्तर शासन निर्णय डाउनलोड करू शकता. धन्यवाद.